नमस्कार मित्रांनो, तर बऱ्याच जणांची कमेंट होती की सोलरवरती जर पाणी उडालं तर ते व्यवस्थित पाणी मारत नाही. तर मित्रांनो, माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता हे सोलर आहे आणि जे आहे त्याच्यावर नऊ नवजल चालू आहे आता, नऊ नवजल आणि दोन नवजलचं पाणी जे आहे ते कंटिन्यू जे सोलर पॅनलवर पडत आहे. की आपल्या शेतकरी मित्रांचं बरंच जणांचं म्हणणं होतं की सोलर जे आहे पाण्यानं पाते जे आपलं पॅनल आहे सोलर पॅनल जे वल्ले झाले पाण्यानं की ते व्यवस्थित चालत नाही आणि पाणी व्यवस्थित देत नाही. तर तेच आज शेतकरी मित्रांनो तुम्हाला दाखवायचं आहे की सोलरचं जे पाणी आहे दोन नवजलचं कंटिन्युअसली पॅनलवरती पडत आहे, तरीही सोलरला पाणी मारण्यात कुठेही दिक्कत येत नाहीये. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता हे एक नवजल आहे आणि हे एक नवजल आहे, ज्याचं जे पाणी आहे पूर्ण पॅनलवरती पडत आहे. ते बघा तुम्ही बघू शकता पूर्ण पॅनल जे आहे ओले आहे आणि खाली त्याच्यावरतून पाणी टपकत आहे. मोबाईल म्हणते इथलं व्यवस्थित दिसत नाहीये, पण हे बघा कंटिन्यू पॅनलवर जे आहे कंटिन्यू पाणी चालू आहे, तरी सुद्धा पाणी तुम्ही बघू शकता प्रेशर पाणी हे बघा तुम्ही कंटिन्यू प्रेशर बघू शकता. नऊ नवजल जोडलेले आहे आणि तीन एच पीचा हा सोलर पंप आहे शक्तीचा. पण आताचं जे शक्तीचं मटेरियल आहे मित्रांनो ते थोडंसं जे आहे हलकं येत आहे, हलक्या क्वालिटीचं आहे. हे जे शक्तीचा सोलर पंप आहे हा दोन हजार वीस मधला आहे, त्यामुळे त्यावेळेस जे आहे मटेरियल जे आहे हेवी होतं, म्हणजे मजबूती होती आणि क्वालिटी पण चांगली आहे पंपाची. हे बघू शकता तुम्ही नऊ नवजल आहे आणि एकदम एकदम धुपट दिसत आहे पाण्याचं, यातलं भारी प्रेशर असं चालू आहे त्याला. आणि पॅनल जे आहे कंटिन्युअसली दोन जे नवजल आहे त्याचं कंटिन्यू पाणी पॅनलवरती पडत आहे, तरीही सुद्धा त्याचा प्रेशरला काहीही फरक पडलेला नाहीये. तुम्ही बघू शकता. बरेचसे शेतकरी मित्रांचं म्हणणं असतं की पॅनलवरती जर पाणी नवजलचं गेलं किंवा स्टार्टरमध्ये खराब होतं किंवा सोलर जे आहे पाणी व्यवस्थित मारत नाहीये, पण तरीही त्याला कुठे अडचण येत नाही. हे जे सोलर जे बनवलेलं असतं हे कंटिन्युअसली पाण्यातलंच बनवलेलं असतं, म्हणजे वॉटरप्रूफ असतं. ते जे वरून पाणी पडतं त्यांना काहीही सोलरला होत नाहीये. हे बघू शकता तुम्ही.
तर मित्रांनो, तुम्हाला फक्त एवढंच दाखवायचं होतं की सोलर पॅनलवरती जर पाणी पडतही असलं तरी त्याच्या प्रेशरला कुठेही प्रॉब्लेम येत नाहीये. कारण आता मी तुम्ही लाईव्ह बघू शकता की माझ्या पाठीमागे सोलर चालू आहे आणि पॅनलवरती कंटिन्यू दोन नोजलचं जे पाणी आहे कंटिन्यू पडत आहे, तरीही त्याच्या प्रेशर किंवा मोटरला काही चालायला काहीच अडचण येत नाहीये. एकदम कंटिन्युअसली क्लिअरली चालत आहे. आणि त्याचं प्रेशर बघा तुम्ही, हे बघा आहे का, मी इथं उभा आहे, इथं सुद्धा पाणी येत आहे. आता माझं आणि नवजलचं कम से कम किमान चाळीस फूट अंतर आहे मित्रांनो, कारण की दोन छडे आपलं दोन कांड्या दोन कांड्या वी एक एक कांडी जी आहे वीस फुटाची असते, सर्वांना माहितीच आहे. पण दोन कांड्यावरती प्रेशर चालू आहे मित्रांनो, म्हणजे दोन कांड्या म्हणजे चाळीस फुटापर्यंत जे आहे लंप प्रेशर मारत आहे. आणि पॅनल वल्ले असताना सुद्धा कंटिन्यू पाणी चालू असताना सुद्धा चाळीस फुटावरती जे आहे प्रेशर देत आहे. मग आणखीन कसा चालायला पाहिजे मित्रांनो, भारी एकदम. सोलर पॅनल जे आहे ओलेही झाले तरी कुठे प्रॉब्लेम येत नाही. फक्त ह्या व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं होतं. तर चला भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान.